बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण 16वे. रात्रीचे 10 वाजून गेले होते. बंडा बाहेर सोप्यात अंथरूण टाकत होता. त्याची आई आत बाहेर करीत होती. अरे खाट्यावर झोप की, वरनं झोपत खाली आलं म्हणजे डोसकं राहील का? अरे मग लगीन झाल्यावर कसा करायचा? मग झालेली लग्न निस्तरा, मग माझ्या लग्नाच्या नादाला लागा. अरे इतक्यात नाही करीत लगीन आम्ही तुझं, तू हराकलायस कर, असं त्याची आई म्हणून हसायला लागली. सुचिता तर मोठ्यानं हसायला लागली. त्याला पण हसू आलं, पण ते तो दाबत म्हणाला, कोण हराकले तवा? गाव हराकलंय. सुचिता, आता बघ आता, म्या काय नाव काढलं होतं का? अरे इतक्यात नाही आम्ही लगीन करीत तुझं, पण कवा तरी करावं लागणारच की. बघू गहू तवा पोळ्या. बंडा, म्हणजे लग्नात पोळ्यांचं जेवण करायचं म्हणतोस बाई? अगं तुला म्हणीचा अर्थ कळला नाही बाई. बंडा, कळला की, उगी चेष्टा केली तुझी. त्यानं जाजमची घटी टाकली, त्यावर वाकाळ आणि त्यावर चादर टाकली, पांघरायला रग घेतली. मग तो बंदूक जवळ घेऊन झोपला. ते कशाला अनेक थ्यार, रातची कोणीतरी पळवून नेली म्हणजे बसा, आधीच टाळ्यांचं वारा झालंय, कोण नेते पळवून, त्याच्यावरच पहिला बार टाकतो. टाक बाबा टाक आणि जा तुरुंगात, असं म्हणून ती आत गेली. पोरगी झोपूनच वाचत होती. जवळच मोबाईल ठेवला होता. मोबाईल कशाला घेतलाय जवळ? आता मोबाईल जर कुणाचा आला तर नंबर बघणार आणि लगेच बंद करणार. बंद करा आणलाय वय मोबाईल. हे बघ, आज तिकडचा फोन येईल एकनबार. न्यायला येतो म्हणून फोन आला तर सांगायचं सुचिता आजारी आहे. तसं कशाला सांगायचं, मग म्हणील तसंच होतं. मग काय सांगायचं? म्हणायचं आम्ही सगळी नाशिकाला त्रिपिंडी श्राद्धविधी करायला जाणार आहे, तिकडूनच आल्यावर मग बघू.
पण जायचं ठरलंय काय? बघूया की. पण काहीतरी त्या विधीबद्दल ठरवलंच पाहिजे. मग कवा ठरवायचं? आता कवा यांचा डोळा उघडतो या बघूया की. त्यांचा डोळा उघडायचा गांजा उतरला म्हणजे. तोच बाहेरून बंडा म्हणाला, सांगणार आहे नानाला तुमचं बोलणं. ए बाबा, उगाच डोसकं फिरवू नका त्यांचं बी आणि आमचं बी. आहे मोबाईल माझ्याजवळ आणून ठेव, काय सांगायचं ते मी सांगतो. आता ऐकलंस तेच सांग. बरं बरं. त्यानं सुचिता जवळचा मोबाईल घेतला. सुचिता काय वाचते हे त्यानं लांबूनच पाहिलं. आत अनंग रंग. कसली कादंबरी ग? जा झोप जा, मला वाचू दे. वाच वाच, वाचनानं मनुष्य शहाणा होतो. शहाणा होऊन दे नाहीतर खुळा. तू जा तिकडं. अगं खरंच म्हणतोय मी, वाईट अर्थानं नाही. कसाही म्हण, मला काय करायचं. बंडाची आई आत गेली. जेन टाकून उशी घेऊन झोपली. सुचिता, ही उशी जरा लईच उच आहे, ही घे. सुचितानं आपली उशी तिला दिली आणि तिची उशी आपण घेतली. तोच बंडा बंडा म्हणून हाक मारीत घराच्या मागणं कुणीतरी आलं आणि अंगणात येऊन उभा राहिलं. कोण हाय? बंडा झटकन उठला. मी अर्जुन. मी रामा सातपुते. का गा आले का? अजून तुझा काका आलेला नाही. एका सकाळी गेली ती दोघं रानात, वडा बी आलाय म्हणत्यात. त्यो मग तिकडल्या रानात अडकला काय? वय वय. मग त्यांच्या जेवणाचं कसं? आलो की देऊन. कसं? भाकरीचं गटूळच फेकलं अलीकडनं. झाक, आम्ही बसलोय तिकडे काळजी करीत. बरं जातो, सावध झोपा. मग त्यांची पावलं उशिरा वाजत राहिली. तिकडे कुत्रंही उशिरा भुंकत राहिलं. तेवढ्यात बंडाच्या उशाचा मोबाईल वाजायला लागला. तशी सुचिता बाहेर पळतच आली. शिट्टी वाजली. बंडा, नंबर बघ. बघितला. कुणाचा हाय? दाजींचा. मग उचलू नकोस. आता उचलला. काय बोलणार? मगाशी आपलं ठरलं तेच. हॅलो बंडा, काय? होय बोला दाजी.
उद्या सुचिताला न्यायला येतोय बरोबर 5:30ला. आम्ही सगळी नाशिकला जाणार आहे त्रिपिंडी विधी करायला. आम्ही परत आल्यावर तुम्हाला फोन करू. तुम्ही जावा सगळे, सुचिताला मी न्यायला येणारच. दाजी, तो विधी घरातल्या सर्वांनीच करावा लागतोय, नाहीतर तो देवाला रुजू होत नाही. उगीच काहीतरी सांगू नका. दाजी, तुमचा बंडा बोलतोय, माझ्यावर विश्वास नाही? ते काही नाही, काही नाही चालणार. विधी गेला तिकडे खड्ड्यात. दाजी, देवाला तसं म्हणू नका. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर म्हणून एक पवित्र क्षेत्र आहे, कुंड आहे. गोदावरीचा उगम तिथंच वरती आहे. बंडा, तू लांबड लावू नकोस. उद्या मी येणारच आणि सुचिताला घेऊन जाणारच. फार झाले लाड तुमचे. बरं या मग. इथं आल्यावर तुम्ही तुमची बायको, तुमची सासू सासरे सगळ्यांनी मिळून ठरवा काय ते. मी आता तुमच्या भानगडीत पडणार नाही. चालेल, ठेवतो. हं, ठेवा. हा संवाद सुचिता आणि तिच्या आईनं ऐकला. सुचितानं कपाळावर हात मारून घेतला. ती लगबगीनं आत गेली. पुन्हा पुस्तक घेऊन बसली. आत्ता तरी ठेव की ग बाई ते पुस्तक, त्यात सगळ्या नागड्या बायकांचे फोटो आहेत. तुला कोणी सांगितलं? दुपारी तुझी झोप लागली होती तेव्हा मी बघितलं. चांगलं केलंस. म्हटलं असलं काय एवढं लक्ष देऊन वाचतीया बघू. रागाच्या भरात तिनं पुस्तक ठेवलं आणि तिनं लाईट घालवली. आता उद्या काय करायचं ते ठरवा. गंगू, मी शाप जाणार नाही. ते तुझा बा आणि नवरा बघा, मला त्यात वडू नका. राहू दे, मी माझी समर्थ आहे. समर्थ आहेस तर झोप आता. आणि तिनं कूस बदलली. सुचितानं तोंडावर पांघरून घेतलं. छपरात लाला व त्याची बायको उसाच्या पाल्यावरच पण बाजल्याच्या खाली पहुडले होते. भरपूर पाला टाकून त्यानं तिथं चांगली गादीच तयार केली होती. ती मऊ मऊ उबदार वाटत होती. चांगला गुडघ्यावर उंच तो पाला टाकला होता. आईला, कापसाच्या गादीपेक्षा हे भारी काम आहे की. तो वय, आणि पाला उबदार बी हाय. ती उसाच्या पाल्याच्याच गाद्या केल्या तर कसं होईल? चांगलं होईल की. ती दोघे उशीर बोलत होते. सगळं खरं, पण उशाव उशाला आपला हात घ्यायचं. रामाच्या हाताचीच उशी होती सीतेला. तुमचं काहीतरीच.
अगं रामायणात आहे की हे. खरं? होय. दोघं बोलत बोलतच झोपू लागले. मग ती एका बाजूला तोंड फिरवून झोपली. याने उलट्या दिशेला तोंड केलं आणि झोपेचं सोंग केलं. असा बराच वेळ गेला आणि मग तिने नवऱ्याकडनं वळून पाहिलं. पाला खसपसला तसं त्यानंही वळून पाहिलं. अजून झोपली नाहीस वई? नाही. तुम्ही? मी बी नाही. लाला. का? ती. तू झोपली नाहीस म्हणून. तो. आणि तुम्ही? तू झोपली नाहीस म्हणून. बरं झोपा आता. बरं तू बी झोप आता. आणि दोघांनीही कूस बदलली. असा काही वेळ गेला आणि तिने पुन्हा वळून पाहिलं तसं त्यानंही वळून पाहिलं. लाला हसला तशी ती पण पदर तोंडाला लावून हसली. जावा तिकडं. तिचं लाडीक बोलणं. का ग? का म्हणजे? ती. म्या काय केलं? तो. आणि मी काय केलं? दोघंही पुन्हा हसली. झोपा झोपा आता. ती. ह तूही झोप. तो. ह मी झोपले बघा. मी बी झोपलो बघ. सकाळची उन्हं अंगणात आली तेव्हा गजूनाना घराकडं आला होता. ए आंघोळीला पाणी काढा. आवरा तुमचं, बारडी ठेवते बाथरूममध्ये. तो आवरू लागला. डब्यातली तंबाखूची मिश्री चुरचुरत ती घासत मागल्या दाराला गेला. त्याची आंघोळ झाली, चहा झाला. तोपर्यंत बंडानं सर्व वार्ता त्याला कथन केली. काकाची, दाजीच्या फोनची. तू पाहुण्यासनी या म्हटलास वई? होय. कारभारी झालास म्हणा की. दाजी ऐकूनच घ्यायला तयार नाही ती तर मग काय सांगू? काकाचं काय झालं म्हणालास? पुरामुळं ते बसले तिकडंच अडकून. बरं सुचिता बाळ, कसं कसं करायचं? कशाचं? पाहुणा येतो या न्यायला तुला. मी नाही जाणार. तुझं तू सांग काय सांगायचं ते. आम्ही आता तुमच्यात भाग घेत नाही. राहू द्या, माझं मी बघते काय करायचं ते. शान्यानं तुमच्या नादाला लागू नये. गजू. राहू द्या, कुणी सांगितले तुम्हाला? सुचिता. थोड्या वेळातच करवड्याचा बाळू काका अचानक अंगणात येऊन उभा राहिला. हातात विडीचं थोटूक होतं. या काका.
काय चाललंय? काहीतरी आहेच की. गजूनाना, झाड द्यायचं काय? होय. किती? 1.25 लाख. इतकं? अहो 2 लाखाकडं त्याची किंमत जाईल. काय सांगताय? सागवान मिळतेच कुठं, नावा नाव मागायचं लागलंय. बरं, योग्य ती किंमत सांगा. 1.5च्या आत नाही, 1.25 लाख देतो बघा. नाही जमायचं. अहो बंगला बांधायचा चाललाय, दारासनी सागवान पाहिजे, व्यापारला नव. कशाला बी असू द्या. तोच बंडा चहा घेऊन आला. काय बंडा, शाळा काय म्हणती या? चालली या की, चालली या की नव, नंबर आला पाहिजे. नालाला कुणी दमू नका, लई कष्ट बाबा त्याचं तुम्हा पोरांसाठी. होय. सुचिताचं कसं चाललंय? बरं आहे. चहा झाल्यावर काका उठला. हे बघ, 1.40 करून देतोस काय? बरं, या जावा पैसे घेऊन. पैसे पुढच्या महिन्यात. पैशाची जरूर हाय म्हणून तर झाड इकाय काढलंय. मधली भानगड कळाली आम्हाला, म्हणूनच आता कानाला खडा लावला आहे. बरं, चेक चालेल काय? वटला म्हणजे बरं. वटला नाही तर अटक होईल की मला. पण रोखच द्या, झाड तोडायचा ताप आणि तुमचा वाचतो या. ते कळलं. मग काकानं दणक्याच्या खिशात हात घातला, नोटांचं पुडकं काढलं. 1 लाख आहे ती, 25 राहू देत. तसलं काय गाणं नका, पळून निघालो आहेत मी. मग त्यानं दुसऱ्या खिशातनं एक पुडकं काढलं, त्यातून मोजून 10,000 दिलं आणि 15 असू दे आता. गजुनाना, तुमचं आमचं पहिल्यापासून चांगलं आहे. बरं. गजुनानं नोटा मोजल्या. हा आहे ती, उद्या ट्रॅक्टर पाठवून देतो, पण तुम्ही बी आलं पाहिजे. बरं बरं. काका निघतायत न निघतायत तोपर्यंत जॅकेटवाल्याची गाडी दारात दत्त. जॅकेटवाला म्हातारा खाली उतरला. हळूहळू चालत गजुनानाकडं आला. वळीकला का?
वळीकला वळीकला, आमच्यामुळं तुमको ताप हुआ, क्षमा असू द्या. असं म्हणून त्यानं गजूनानाच्या हातात हात दिले. त्या म्हाताऱ्याचं डोळं भरून आलं. आता कारभार आमची मुलं बघतात. जाकीटवाला, चांगला आहे. जाऊ का? चहा प्यायचा नाही का? चहा बी सगळा बंद झाला. तब्येत कशी काय? चांगली चांगली. आणि तो जाकीटवाला उठला, निघाला, गाडीत बसला. तोच गजूनाना आपल्या बंडाला म्हणाला, बंडा नारळ तरी टाक 2-3 त्यांच्या गाडीत. मग बंडानं 2-3 नारळ गाडीत टाकलं. पण आता त्या ड्रायव्हरला गाडी सुरू होईना. अरे बंद पडते काय गजवंताच्या घरामंदी? आणि मग गाडी सुरू झाली. नारळ पाहून शेटजी म्हणाले, अरे बाबा श्रीफळ चांगला असते, हमको अच्छा लगा. तेवढ्यात गाडी सुरू झाली. मग बाळू काकाही उठले. येतो हं. तोच बंडा म्हणाला, नाना आता ते 25,000 आलेत काय नाही? कुठलं रे? ज्यादा झाडाचं. बरं मग ते मला द्या. अरे ते सरांचं पैसे द्यायचं आहेत की. मस्त आलेत की लाखभर. त्या पैशाला चिक्कार काम आहे ते. काय करताय त्यांचं? तुझ्या भणीला दागिनं म्हणजे पाहुणा बी खुश होईल. ती कवा जाते तिकडं? बंडा, जात नाही म्हणून घरात ठेवून चालेल काय? बेस चालतंय. तसं नसतंय बाबा. बरं राहू द्या, आमचं कोण ऐकतंय? तो सुचिता तिथं आली. मला काही दागिने नकोत, त्याला कशाला पैसे पाहिजे ते द्या. मी तिकडे जाणारच नाही, मग दागिनं कशाला? तुझं ते कायमचंच आहे, पण पाहुणा आल्यावर तुला नाही म्हणता येणार नाही. येतंय. मग काय भांडण करत बसायचं काय? ना ना, तिकडलं कुणी नावच काढू नका माझ्यासमोर. अगं पण मग तू करायचीच काय? मी काय बी करीन. करा जावा काय बी. गजूनाना उठला. तोच लाला व त्याचा दोस्त अर्जुन तिथं आले. राती कसं कसं झालं र? पुरामुळे छपरातच अडकून पडलो दोघं बी. बरं सुचिता कुठं आहे? हाय आत वाचित बसली या. काय वाचती या रे? काय वाचती या ते तिचं तिलाच ठावं.
तू तिला आणलीस इथंच मोठा घोटाळा केलास. अरे त्यावेळी आणावीच लागली का? ते सांगून तुला काय उपयोग? पण आता भिजत घोंगडं ठेवू नका, काहीतरी निर्णय घ्या. उद्या तिचा मालकच येतोय न्यायला. मग हलवायची काय? आम्ही तयार आहे, पण पोरगीच तयार नाही. मग आता उद्या काय होईल ते होईल. नाना, तसं पोरीला वाऱ्यावर सोडून कसं चालल? लाला, मग तुम्ही सांगा काय करावं? पोरगीला बोलाव बाहेर, तिलाच विचारूया. सुचिता, अगं तुझा काका आलाय, बाहेर ये. मी ऐकतेय मगाच्यानं, माझ्या नादाला लागू नका तुम्ही. त्यातूनच ठसक्यात बोलली. ती येत नाही नौका बाहेर, मग आपण जाऊयात, तिचं म्हणणं तरी काय बघूया. असं म्हणून लाला उठला, आत गेला. तर पोरगी उठून आत गेली आणि तिथूनच मागल्या दाराला पळाली. काय खरं नव्ह. अरे आम्ही सगळं सांगून बघितलंय, विषय काढला की तिचं तोंडच बंद होतंय. त्यामुळं आम्ही आता तिचा विषयच काढत नाही. कसं होईल तसं होईल म्हणायचं आणि डोळं झाकून बसायचं. कुठं तरी देवऋषी फौऋषी तरी बघा की. बघितला की. मग त्यो म्हटला त्रिपिंडी विधी करा नाशिकला जाऊन, सगळं चांगलं होतंय बघा. मग ठरलंय की करायचा मग. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.